गिफ्ट दिलेलं हे मंगळसूत्र आहे, दोन वाट्या दिलेल्या.
इथे पूजा चालू आहे आमची.
हे बघ, याच्याने इथं असं स्क्वेअर करायचा आणि असं करायचं. मैत्रिणींनो, आपल्या नागपंचमीला झोका खेळायचा असतो म्हणून. नमस्कार मैत्रिणींनो, सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. आणि बऱ्याच कमेंट येत होत्या की तुमचे डेली ब्लॉग येत नाहीये, तर सर्वप्रथम आज नागपंचमी आहे आणि नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मी विचार करते की डेली रुटीनचे व्हिडिओ पोस्ट करावे, कारण मध्ये मला थोडेसे कामं होते. आता ते काय कामं होते काय नाही तुम्हाला पुढे सांगेलच मी. तर त्यामुळे थोडं बिझी असल्यामुळे व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं जरा अवघड जातं. पण म्हटलं की चला आता फेसबुक आणि यूट्यूब ह्या दोन्हीकडे मला व्हिडिओ पोस्ट करायला लागतं. फेसबुकला आपले होतात, मग ब बऱ्याचशा आपल्या ज्या ताई आहेत त्यांच्याकडे फेसबुक नसतं, बऱ्याच जणी ॲक्टिव्ह नसतात, त्यांना यूट्यूबवर आवडतं, तर यूट्यूबवरही आपण व्हिडिओ पोस्ट करूया. आणि इकडे बघा दिसतंय, तर इथे चालू आहे नागपंचमीचा स्वयंपाक. तर मी सध्या पुरण शिजवून घेते आणि रेडी व्हायचं आहे, साडी वगैरे घालायची आहे. आज जस्ट केस धुतलेत, सकाळची वेळ आहे, साडेनऊ वाजलेत. तर बघूया आता हे पुरण वगैरे शिजलं, थोडे भांडे कुंडे आवरले की मग रेडी होऊया, कारण माझ्याकडे फूड हे कुकिंग ॲप्रन नाही आहे, त्यामुळे म्हटलं की चला आधी आपण सगळं काम करून घेऊया आणि मग रेडी होऊया जेव्हा पूजा करायची तेव्हा. तर मी आता सगळा स्वयंपाक रेडी करते पुरणपोळीचा. तर पुरणपोळीचा स्वयंपाक तसा मी दुपारी करणार आहे, पण सध्या फक्त पुरण शिजवते, कारण डाळ शिजवलेली होती आणि ती गरम गरमच आपल्याला पुरण शि सॉरी चाळणीने गाळून घ्यावं लागतं, बरोबर की नाही, स्मॅश करून घ्यावी लागते गरम गरमच डाळ. तर अशा पद्धतीने इथे माझं पुरण शिजतंय. आता त्याचं गूळ मिक्स केलं आहे त्याच्यामुळे ते जरा पातळ आहे. पुरणाला मी चटका द्यायचं काम करते, पारंपरिक पद्धतीने बोलते. पुरणाला चटका देऊन झाला की पुरण थोडं थंड होईल तोपर्यंत मग कांदा वगैरे इथे भाजून ठेवलेला आहे आमटीचा, कटाच्या आमटीचा. दुपारी आरामशीर स्वयंपाक करेल आणि संध्याकाळी चार पाच वाजता नैवेद्य दाखवेल. आणि हो, नागपंचमीचा झोका देखील खेळणार आहोत. तर चला मी आता फटाफट आवरते आणि मग डायरेक्ट आता संध्याकाळी स्वयंपाक झाल्यावर भेटूया आपण. चला तर मैत्रिणींनो, पसारा बघा काय करणार, पुरणपोळी म्हटलं की आलंच. अशा पद्धतीने मी रेडी झालेले आहे, बांगड्या घातल्यात काचेच्या, त्यानंतर नवऱ्याने गिफ्ट दिलेलं हे मंगळसूत्र आहे, दोन वाट्या दिलेल्या आणि सोबत अशी माळ आहे डिस्को मनांची. आणि कसं वाटतं हे मंगळसूत्र मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आवडलं का तुम्हाला डिझाईन? थोडी ट्रॅडिशनल आहे आणि मला प्रचंड आवडलेलं आहे. त्यानंतर इकडे बघूया, काय काय बनवलेलं आहे दाखवते. त्यातून ब्लॉग बनवते म्हणून थोडं बोलावं काय सुचेना. भजी बनवलेत, त्यानंतर इथे मस्त कटाची आमटी बनवली, ह्यावेळेस काळी नाही बनवली. आणि याच्यात पोळ्या आहेत, हे बघा पुरणाच्या पोळ्या. हे बघा काय झालं, अथांग ना उठलेला होता, रडत होता, त्यामुळे ना ही पोळी थोडीशी करपली, पण एवढीही नाही, फक्त लालसर झालेली आहे, जास्त ब्राऊन. आणि अशा पद्धतीने आमच्या इथे काळा गूळ असतो. हे बघा गूळ दाखवून देते तुम्हाला, तुम्ही म्हणाल पोळ्या एवढ्या काळ्या कशा, असा गूळ आहे. आणि हा गूळ जवळपास तीनशे रुपयाचा एक किलो गूळ आहे. तर अशा पद्धतीने मी इथे पुरणपोळ्या केलेल्या आहेत. अजून पोळ्या करायच्या आहेत, बघूया आता करूया. त्यानंतर सार भात आणि इकडे काही पोळ्यांचे मी उंडे बनवून ठेवलेत, गरम गरम करेल. आणि इकडे हे बघा इथे भात आहे, कुरडई पापड आहे. सगळा स्वयंपाक झाला आणि नागनरसोबा पूजायची वेळ झाली. इथे कुठे हो नागनरसोबा मिळतो, तर घरीच स्वराने इथे नागाचं चित्र काढलेलं आहे आणि त्याचीच आम्ही इथे पूजा केलेली आहे. आणि इथे मी आतापर्यंत एकही साप पाहिलेला नाही. मला माहिती नाही युकेमध्ये साप आहेत की नाही, पण मला तरी दिसलेला नाही आहे. तीन वर्षापासून मी इथे आहे. अशा पद्धतीने लाह्या वगैरे वाहून आम्ही इथे पूजा केली. आणि हे सर्व करायचं, एवढ्या सगळ्या गोष्टी का करायच्या, तर मुलांना कळाव्यात, हे माझं मेन इंटेन्शन. आणि स्वराच्याच हातून मी पूजा केली, कारण ह्या गोष्टी तिला कळायला हव्या की कसं नैवेद्य दाखवायचं देवाला, कशा गोष्टी करायच्या, सगळ्या गोष्टी मी तिला सांगते आणि त्या पद्धतीने आम्ही सर्व गोष्टी केलेल्या आहे. आणि आपला नवीन वर्ष झाल्यापासून म्हणजे पाडवा झाल्यापासून हा पहिला सण असतो श्रावणातला आणि इथून पुढं बाकी सणांची सुरुवात होते असं मानलं जातं. तर आवर्जून नागपंचमीचा सण आपल्या भारतामध्ये केला जातो, तुम्हालाही माहिती आहे. अशा पद्धतीने आमची पूजा झाली आणि बाहेर आम्ही निघालो तर एकदम मस्त मस्त फुलं. ह्यातून तुम्हाला कोणत्या रंगाची फुलं आवडली कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून काही उमलायची आहेत, पर्पल वगैरे उमललेलं नाही आहे, पण तुम्हाला कोणता कलर आवडतो ते सांगा. आणि आम्ही निघालेलो आहोत झोका खेळायला. मुलं तर आमची मस्त उड्या मारत पळू लागली झोका म्हटलं की. तर इथे युकेमध्ये सर्वत्र पसरलेलं रोप म्हणजे रासबेरीचं आणि गुलाबासारखी पानं आणि त्याला अशा गोड आंबट रासबेऱ्या. आधी गुलाबी रंगाच्या येतात, हलका गुलाबी रंग असतो आणि मग नंतर पिकून त्या अशा काळसर रंगाच्या होत्या, बघू शकता. तर खायला खूप छान लागतात. तर मैत्रिणींनो, आपल्या नागपंचमीला झोका खेळायचा असतो म्हणून त्यासाठी आग्रह करून मी इथे आलेली आहे. तर चला पंचमीचा आपलं मस्त झोक्याचा आनंद घेऊया, मस्त झुला झुलवूया. चला. एक मला कळत नाही की नागपंचमीला झोक्यावरच का बसायचं असतं, कमेंट करून सांगा बरं. आणि हा झोका त्या झोक्यासारखा नाही, म्हणजे लहानपणीच्या मिळता जुळता आहे हा आनंद, पण त्या त्या स्टाईलचा नाही आहे. त्यावेळेसची गोष्टच वेगळी होती. आणि माझा अथांग बघा स्लाईडवरच तुटून पडलाय. स्वराने मी मस्त झोका खेळण्याचा आनंद घेतला.
त्यानंतर मग दिगंबर म्हणत होते की मी काही तुला लोटतो झोक्यासाठी, आपण दोघं सोबत जोडीने झोका खेळूया. तर अशा पद्धतीने दिगंबरलाही मूड झालेला आहे नागपंचमीचा झोका खेळण्याचा. आणि मागणं काही माझ्या मैत्रिणी आलेल्या आहे अफगाणिस्तानच्या, असा आम्ही जोडीने झोका खेळलो. दिगंबर, पंचमीची मजा येते का?
सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर आमची पंचमी कशी जाते तुम्ही बघताच आहे.
हो, गरीब नाग आणि नागिन.
आता घरी जाऊन काय करायचंय? ए <laughs> बघितलं? तर तिकडे मुलं खेळतायत, दिसतायत का इकडे बघा. तर झोका खेळताय. आम्ही झोका खेळायला आलो होतो आणि खरंच एक लहानपणीची आठवण आली. लहानपणी तो झाडाला, बाबळीच्या झाडाला बांधलेला मोठा झोका, उभं राहून घेतलेला झुला अजूनही आठवतो. तर खूप उंच उंच आम्ही झोके खेळायचो. आणि जे बाबळीच्या फांट्या असायच्या ना अशा खाली आलेल्या, त्याला पोंग्याची पॅकेट, बिस्किट असं बांधलेलं असायचं आणि आपण झोका घेत घेत तिथपर्यंत जायचं आणि तोंडात पकडून तो खाऊ आणायचा. जो खाऊ आणेल त्याला तो खाऊ, असं आमचं ठरलेलं असायचं लहानपणी. तर खूप मज्जा करायचो आम्ही. पण आता इथे मी जर उभी राहिली, माझी हाईट एवढी आहे की माझं डोकं त्या वरच्या पोलला लागेल, <laughs> त्यामुळे मी झोक्यावर नाही उभी राहू शकली. पण काही हरकत नाही, एक पंचमीचा झोका मला इथे खेळायला मिळाला. आणि येथील ज्या खेळण्या आहेत त्या मुलांच्या, फक्त मुलांसाठीच नाही तर भ भरभक्कम आहे, मोठी माणसं पण त्यावर इझिली खेळू शकतात. आणि अठरा एकोणावीस वर्षाची मुलंही खेळतात. तर अशा पद्धतीचं हे पार्क आहे आमच्या एरियामधलं. तर इथे प्रत्येक चौका चौकामध्ये असे सशक्त पार्क आहेत, मैदाने आहेत. इकडे मैदान दिसत असेल, फुटबॉल व्हॉलीबॉलची मैदाने आहेत आणि मुलं फिजिकल ॲक्टिव्हिटी व्हावी म्हणून अशा ठिकाणी येतात. आणि हे जे इक्विपमेंट दिसत आहेत हे बघा, इथं मंकी बार वगैरे, मुलांची फिजिकल हेल्थ चांगली राहावी, त्यांचा व्यायाम व्हावा आणि ब्रेन डेव्हलपमेंट चांगली व्हावी अशा पद्धतीचे इक्विपमेंट इथे लावण्यात आलेले आहेत. आणि आत्ताच नवीन डागडुजी झालेली आहे आमच्या येथील पार्कची. आणि हे जे दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे जे इक्विपमेंट आहे ते आधी लाकडी होतं आणि आता ते चेंज केलेलं आहे. ते चेंज करून इथे हे लावलं आहे. आणि तिकडे बघा रेड कलरची ती जाळी दिसते नाही, तर त्याच्यावर चढायचं ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीसाठीचं इक्विपमेंट आहे. आणि अशा पद्धतीने हा आमचा पार्क आहे. चला आता घरी जाऊया. तर इथे बघा असं इथे ओपन जिम आहे आणि आमच्या अथांगला काय गरज आहे जिम करायची, तर आत्ताच बॉडी बनवायला लागलाय माझा मुलगा. हे बघा मसल्स बिल्ड करायला लागलाय आणि कशा पद्धतीने उलटे पॅन्डल्स फिरवतोय. तिकडे त्याचे पप्पा, इकडे स्वरा दीदी. <laughs> गेला उपद्व्याप वाढवायला. हे बघा ओपन जिमच्या तिथे लटकायला लागला होता दिगंबर, पळत गेले. आम्हाला वाटलं येतील. असे हे मुलं आचपळ असतात, खूप लक्ष द्यावं लागतं. आणि ही स्वरा बघा त्याच्यासमोर अशी होते ना, मग त्याला वाटतं आपणही करावं.
आत्ता झाला असं, मुलांची शाळेला सुट्टी असल्यामुळे रासबेरीच्या बागेकडे वळणच होत नाही, कारण हा रस्ता स्वराच्या शाळेकडे जातो. पण आज मात्र आम्ही पार्कला गेलो आणि त्याच रस्त्याने गेलो, तर मला ह्या रासबेरीचा आनंद घेता आला आणि भूकही लागली होती, कारण स्वयंपाक केला, नैवेद्य दाखवून डायरेक्ट इकडे आलो. तर मुलं बघा नुसती पळत सुटतात आणि हा पायी चालणाऱ्यांसाठीचाच मार्ग आहे, त्यामुळे आम्हाला टेन्शन नसतं. तर हे बघा, मी प्रत्येक ठिकाणी नुसत्या रासबेरी बघते. घरी आल्यानंतर मग पुरणपोळ्या लाटायला घेतल्या, कारण नैवेद्यपुरताच काही पुरणपोळ्या केलेल्या होत्या आणि आता चार पाच पुरणपोळ्या करणार आहे. म्हणजे दिगंबरचे एक फ्रेंड आहेत, ते जेवायला येणार आहे, तर मी गरमागरम म्हटलं पुरणपोळ्या करूया. तर अशा पद्धतीने मी पुरणपोळ्या करते. तुम्ही कशा करतात, असा हातावर थापून घेतात का आधी, मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने, आणि बऱ्याच जण म्हणतात की ही पुरणपोळी फुगली नाही पाहिजे, तर तुम्हाला काय वाटतं, पुरणपोळी फुगलेली चांगली की बिना फुगलेली चांगली, मला कमेंट करून सांगा. माझ्या तर नेहमीच फुगतात बुवा, बघू शकता आता सुद्धा माझी पुरणपोळी फुगते आहे आणि माझ्या सर्वच पोळ्या फुगतात. वरून मस्त साजूक तूप. तुम्ही म्हणाल पोळ्या अशा काळ्या काळ्यात आहेत, तर मी तुम्हाला आधी सांगितलं आमच्या इथला गूळ असा काळसर असतो आणि काळा गुळच चांगला असतो माझ्या मते. तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा पद्धतीने माझी ही पुरणपोळी टम्म फुगलेली आहे. जेवण जेवण कसं झालंय?
एक नंबर,
खूप छान झाले, मस्त एकदम.
एक नंबर. पुरणपोळी, सार, भजे, कुरडई, पापड, भात, सगळं काही एक नंबर.
हम्म भजे, कुरडई, पापड,
Thank you.
सागर संगीत बेत एकदम.
दादा पहिल्यांदाच आले, तुमचं काय?
हे आमचे संगमनेरचे मित्र आहेत. जर संगमनेरमधून पाहत असाल, यांना ओळखत असाल तर कमेंट करा.
इंडियात तर एकदम इंडियात असल्यासारखं वाटायला लागलं. घरचं जेवण एकदम युकेत राहून सणासुदीचं.
Thank you. मैत्रिणींनो, दिगंबर आणि त्यांचे फ्रेंड जेवायला बसलेत आणि मी इकडे गरमागरम पोळ्या करून त्यांना वाढते. हा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या घरी जेवायला या, आज मस्त पुरणपोळीचा बेत आहे. व्हिडिओ आवडत असतील, तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.